हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे अळूवडी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर अळूवडीला काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूयात आणि म्हणजे पूर्ण प्रोसेस कशी बनवायची, काय बनवायची, तर ते पण बघणार आहोत. तर चला, काय काय साहित्य लागणार आहे ते घेऊयात. सो मी आज बनवणार आहे आळूवड्या. म्हणजे आळूवड्याची रेसिपी पण अशा बरेच दिवस झालं नव्हती बनवली. तर म्हटलं चला आज म्हणजे आळूचे पानं आणले होते तर बनवणारच आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि हे पानं आहेत ना, ह्याची जी साईडने आहे ना त्याला डबल लाईन म्हणतात. म्हणजे डबल लाईनचे जे पानं आहेत ना त्यांनी घसा पण खवखवत नाही आणि खायला पण टेस्टी लागत आहेत. पण तरी पण म्हणजे काही काही पानांनी काय होतं की घसा खवखवतो, त्याच्यासाठी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आमसूल. तर हे आमसूल आहे, हे मी 2-3 पाण्यांनी छान धुवून घेतलं आणि नंतर मग पाण्यामध्ये त्याला आपल्याला म्हणजे भिजून ठेवायचे, थोडं त्याचं पातळ पाणी करायचं आहे. म्हणजे जे की आपण पीठ करणार आहोत वडीचं पीठ म्हणजे बेसन पीठ वगैरे, तर त्याच्यामध्ये टाकलं तर घसा खवखवत नाही. किंवा थोडीशी चिंच पण टाकू शकतो किंवा अर्ध्या लिंबाचा रस टाकला तरी पण चालतो. म्हणजे थोडंसं आंबट काहीतरी पाहिजे, म्हणजे टेस्टी पण लागतं आणि घसा पण खवखवत नाही त्याच्यासाठी. तर जे आळूचे पानं आहेत ते आपल्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पाठीमागं वगैरे व्यवस्थित बघायचं नाही तर काही काही वेळेस काय होतं की पाठीमागच्या साईडला आहे एखादी छोटी आळी वगैरे असते किंवा म्हणजे आळीने होल वगैरे पाडलेले असतात, तर ते काढून टाकायचे. आणि त्याची जी दांडी आहे ना मेन म्हणजे ती पण काढायची. तर हे छोटालेच पानं होते त्याच्यामुळे मग ह्याला काही म्हणजे असं प्रेस करायची गरज नाही लागली. किंवा त्याची पाठीमागच्या साईडची दांडी असते ना ती जरा मोठी असेल तर आपण म्हणजे पोळपाटावर लाटण्याने पण ती प्रेस करून म्हणजे सॉफ्ट पान होतं आणि आपल्याला जी अळूवडी करायची आहे तो रोल तो छान होतो. तर बघू शकता आत्ता मी भिजवायला घेतलं आहे पीठ, त्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे तुम्हाला सांगते एकदम सोप्या पद्धतीमध्ये, काहीच अवघड नाही. फक्त काय करायचं आहे आपल्याला, पीठ भिजवायला घेतलं की कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि अशी जाळीचं ताट किंवा एखादी चाळणी वगैरे असेल तर त्याला म्हणजे तेल लावून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं की जी अळूवडी आहे ती चिटकत नाही. आणि आत्ता मी हे पानाला लावते, पण मी पिठामध्ये काय काय मिक्स केलं आहे ते सांगते. फक्त घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यासाठी डाळीचं पीठ म्हणजे हरभऱ्याचं पीठ, त्याच्यामध्ये टाकायचं आहे ओवा, मीठ, हळद आणि चटणी. आणि लसण टाकला तरी चालतो, कोथिंबीर वगैरे आवडत असेल टाकली तरी पण चालते, पण ह्याच्यामध्ये चटणीमध्ये लसण वगैरे सगळे मसाला चटणी आहे, त्याच्यामुळं मग मी कांदा लसूण मसाला चटणी आहे त्याच्यामुळं मग मी ह्याच्यामध्ये लसण पण नाही टाकला. फक्त ओवा, मीठ, हळद एवढंच टाकलेलं आहे आणि आमसूलचं पाणी. तर ते पूर्ण आपल्याला खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही करायचं, म्हणजे आळूला आपल्याला छान पीठ लावता येईल असं करायचं आहे. आणि आता बघू शकता की आळूचा रोल छान होण्यासाठी पूर्ण मी पान लावते एके साईडला, म्हणजे एका साईडला उलटं पान ठेवायचं, परत जिकडं शेंडा केला तिकडं दुसऱ्या ह्याचं बूड करायचं. म्हणजे काय होतं की जी आळूवडी आहे ना ती बरोबर येते, म्हणजे निसटत नाही काही नाही. आणि आपल्याला जेवढी जाड करायची तेवढी जाड जाड पण करू शकतो किंवा जेवढी आपल्याला पातळ करायची तेवढी पातळ पण करू शकतो. तर मी म्हणजे थोडेच पानं होते तर त्याच्या मी 3 रोल बनवलेले आहेत, बघू शकता. आणि क्वालिटी म्हणताल तर रेसिपी बनवत होते मी रात्री आणि मेन म्हणजे काय रात्रीच्याला ना ब्राईटनेस खूप कमी राहतो किचनमध्ये, त्याच्यामुळं मग जास्त क्लॅरिटी नाही. तर बघू शकता आत्ता त्याचं थोडंसं पाणी म्हणजे पीठ आहे भिजवलेलं, तर ते पीठ थोडंसं राहिलं होतं म्हणून मी ते थोडंसं पातळ केलं आणि जे रोल्स आहेत ना त्याच्यावरतून टाकले, बघू शकता की कारण की ह्याचे भजे वगैरे खायला ना म्हणजे एवढं टेस्टी नाहीत लागत, त्याच्यामुळं मग म्हटलं की उरलेल्या पिठाचं काय करणार ना, त्याच्यामुळं थोडंसं पातळ केलं आणि त्या रोलवरतीच टाकलं. तर आत्ता आपलं अळूवड्या आहेत आपल्याला त्या 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवरती म्हणजे छान शिजवून घ्यायच्या, म्हणजे कच्ची नाही राहते आणि थोडीफार जरी कच्ची राहिली ना तरी पण आपल्याला ती तळायचीच आहे. तर 15 मिनटात म्हणजे छान हे होत आहेत, उकडत आहेत वड्या आणि त्या म्हणजे थोड्याशा थंड करून घ्यायच्या. तर म्हणजे जास्त थंड नव्हते झाले, थोड्याशा गरमच होते, हाताला चटका बसत होता. पण म्हटलं की एक तर रात्रीचं बनवत होते, अगोदर भाजी बनवली, वरण भात आणि चपात्या, तर मग ह्याला थोडासा उशीर झाला होता आणि मग जेवायला मला ना 8:30-9 वाजत होते, म्हणजे आळूवड्या करत होते तेव्हा. आमची तर कसंही थोडंसं लवकर जेवून थोडंसं लवकर झोपतायत, म्हणजे एकतर सकाळी 5लाच उठायचं असतं त्याच्यामुळे. तर मग मी थोड्याशा गरम होत्या तरी पण लगेच म्हटलं तळायला घेऊयात. आपण करून ठेवल्या ना म्हणजे 4-5 वाजता जरी केल्या तरी मग निवांत होते आणि थंड वगैरे होत आहेत. आणि ह्याच आळूवड्या आपल्याला जर जास्त वाटत असल्या की आता आपण संध्याकाळी बनवतोय आणि सकाळच्याला काय होतं की थोड्याशा मऊ होत आहेत, त्याच्यामुळं काय करायचं की जो रोल आहे ना आळूवड्याचा ते रोल आपण तसेच ठेवायचे, जे आपण वापरून घेतलेले आहेत ना ते तसेच ठेवायचे आणि सकाळच्याला कट करून म्हणजे सकाळच्या जेवणासोबत पण तळले तर म्हणजे छान छान लागत आहेत आणि मऊ वगैरे पडत नाहीत. म्हणजे जसे की आपण आत्ता बनवून तळून खातोय तसे छान लागत आहेत. आणि हे जर सकाळच्याला म्हटले तर ते थोडेसे शिळे पण वाटत आहेत आणि जसे म्हणजे कुरकुरीत नाहीत लागत, ते थोडेसे मऊ मऊ होत आहेत. त्याच्यामुळं जास्त जर असेल तर रोल 1-2 रोल सकाळी ठेवायचे, पण मी फक्त बनवले होते 3 आळूवड्याचे रोल. आणि आमची इथं आळूवड्या किंवा कोथिंबीरीची भजी वगैरे खूप आवडत आहेत, त्याच्यामुळं मग मी काय केलं म्हणजे एका टायमाला मला एवढं बस होईल, मग सगळे आहेत तिन्ही पण रोल, तर तिन्ही पण मी आत्ताच तळून घेते. अगोदर 2 रोल कट करून घेतले, पोळपाटावर बसत नव्हतं म्हणून आणि गडबडीत पोळपाटावरच कट केलं.
आणि दोन आहेत त्या तळून घेतल्या अगोदर आणि आता तिसरा रोल आहे तो पण कट केला. आणि हा थोडासा जाड जरी कट केला ना तरी चालतो आहे आणि खूप जास्त ब्राऊन नाही होऊ द्यायचं, कारण की ह्या जर जास्त ब्राऊन झाल्या ना तर मग खायला परत कडवट लागतात. त्याच्यामुळं खूप जास्त कडक पण नाही करायच्या आणि म्हणजे कच्च्या पण नाही ठेवायच्या. कच्च्या तर एकतर उकडलेल्याच असतात आणि मेन म्हणजे आपण न तळता जरी खाल्लं ना तरी पण अळूवडी खायला इतकी मस्त लागती, पण तळून तर अजून छान लागती. आणि मेन म्हणजे आपण ह्याची ना भाजी पण करू शकतो, की जे की मी आत्ता अळूवडी म्हणजे फक्त तळायची नाही, सगळी प्रोसेस हीच करायची. अळूवडी वगैरे कट करायची सेम अशीच आणि जशी की आपण आमटी वगैरे बनवतो आहे ना, आमटी बनवून त्याच्यामध्ये शिजून घेतलं ना 4 ते 5 मिनटं, त्याची भाजी पण इतकी मस्त लागते. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि खायला पण एकदम टेस्टी अशा अळूवड्याची रेसिपी एकदम सोपी आहे, एकदम इझिली आहे आणि बनवायला लईत लई अर्धा तास म्हणजे अर्ध्या तासामध्ये आपण पीठ भिजवून अळूवड्या उकडून पण तळू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि म्हणजे मी दरवेळेस ना थोड्याशा वेगवेगळ्या रेसिप्या बनवत असते, तर तुम्हाला कोणती रेसिपी म्हणजे बघायची आहे ती पण मला कमेंट करून सांगू शकता, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल. तर आत्ता होती ही अळूवड्याची, जास्त करून मी म्हणजे कोथिंबीर भजे म्हणजे तळायच्या जर असेल ना तर अशाच बनवत आहे, म्हणजे अळूवड्याची किंवा कोथिंबीर भजे कोथिंबीर वड्याच्या पण बनवते. तर बघू शकता आत्ता शेवटचा घाणा आहे हा पण तळून झालेला आहे आणि आत्ता मी सगळं ताटामध्ये काढून घेतलं आहे. तर तसं तर जेवायला घेतलं होतं, पण म्हटलं थांबा 2 मिनटं की शेवटचा घाणा काढला आहे. तर बघू शकता खूप जास्त ब्राऊन कलर पण नाही झाला आणि एकदम मस्त अळूवड्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इंस्टाग्रामवरती मला जर फॉलो केलं नसेल तर त्याला पण नक्की फॉलो करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.